केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. आज आपण महाराष्ट्रातील उत्तम अशा प्रकल्पाला भेट देणार आहोत. ह्या आहेत julekha Tamboli. सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये गोड्या पाण्यातील मत्स्यबीज उत्पादन केंद्राची स्थापना हा प्रकल्प त्यांना महिला प्रवर्गातून मंजूर करण्यात आला. प्रकल्पाची पूर्ण किंमत पंचवीस लाख रुपये. लाभार्थी हिस्सा दहा लाख, राज्य अनुदान सहा लाख आणि केंद्र अनुदान नऊ लाख रुपये.
नमस्कार, मी सौ julekha फिरोज Tamboli, राहणार हडपसर, पुणे. पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेअंतर्गत सन दोन हजार एकवीस बावीस या कालावधीमध्ये मत्स्य व्यवसाय विभाग पुणे यां यांच्या अनुदानातून आपणास हा नवीन मत्स्यबीज निर्मिती केंद्राचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. यातून आपणास पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे आपण हा प्रकल्प पूर्ण पाच एकरमध्ये उभारण्यात आलेला आहे. यामध्ये नर्सरी तलाव, मत्स्यबीज अंडी उबवणी टाकी आणि पॅकिंग सेंटर याचा समावेश आहे. आपल्या मत्स्यबीज उत्पादन केंद्रामध्ये जयंती रहू, कटला, सायप्रिनस, मृगल यासारख्या मत्स्यबीजाची निर्मिती केली जाते आणि पूर्ण महाराष्ट्रभर याचा पुरवठा केला जातो. सन दोन हजार एकवीस बावीस मध्ये दोन कोटी मत्स्य जिरे आणि पाच लक्ष मत्स्य बोटुकलीची निर्मिती केली होती आणि सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये पाच कोटी मत्स्य जिरे आणि नऊ लाख मत्स्य बोटुकलीची निर्मिती केलेली आहे. आपल्या या प्रकल्पातून आठ ते नऊ जणांना रोजगाराची उपलब्धता झालेली आहे. आपल्या या प्रकल्प निर्मितीसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महा मत्स्य व्यवसाय मत्स्य व्यवसाय विभाग पुणे यांच्याकडून आपणास वेळोवेळी योग्य मार्गदर्शन मिळाले आणि त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना मत्स्य व्यावसायिकांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी कल्याणकारी योजना ठरत आहे.